श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी अशी देखील म्हणतात. ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हरिनामाचा गजर करत लोक पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरपूरच्या पांडुरंगाची वारी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या महिन्याच्या एकादशीलाच चातुर्मास जो आहे तो प्रारंभ होत असतो या आषाढी एकादशीच्या दिवशीच. तसेच बघा, आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच देव 4 महिने योगनिद्रेत असतात आणि या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात त्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात, कारण सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय, सेवा या हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, दुःख नष्ट होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करेल. तसेच हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला याच्यातील सगळी माहिती अगदी सहजपणे समजेल. आणि बघा, तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता.
आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळ श्रीफळ म्हणून ओळखले जाते आणि हे सुख, समृद्धी आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नारळाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे देखील प्रतीक मानले जाते. म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये जसे की पूजा, लग्न, तसेच बघा या शुभ कार्यांमध्ये नारळ फोडला जातो. तसेच बघा अहंकाराचा त्याग देखील नारळ दर्शवते. त्यामुळे जर आषाढी एकादशीला नारळाचा जर आपण हा उपाय केला तर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या होत्या आणि या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान ठरलेल्या आहेत. नारळाच्या झाडाला कल्पतरू किंवा कल्पवृक्ष असे म्हणतात. आषाढी एकादशीला देवी लक्ष्मीसोबतच गायीची देखील पूजा केली जाते. नारळासंबंधी देखील काही उपाय केले जातात. नारळावर असणारे तीन डोळे म्हणजे शिवशंकरांचे तीन नेत्र आहेत. तसेच याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि पूजाविधीत त्याचा वापर केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची भरभराटी होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरात पैसा टिकत नसेल, पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही त्यांच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखादं कर्ज आपल्या घरावर आहे, मग ते कर्ज घराचं असो, गाडीचं असो किंवा जमिनीचं असो, इतर कोणतंही कर्ज असेल आपल्या घरावरती तर त्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरामध्ये काही दोष असतील, इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबात कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पाडत नसेल तर तुम्ही हा आषाढी एकादशीला नारळाचा उपाय करा. तर बघा, हा जो नारळाचा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो आणि तो म्हणजे आषाढी एकादशीला. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्वच्छ स्नान करून कपडे परिधान करायचे, आपल्या देवघरामधील देवांची विधिवत पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून आपलं वातावरण घराचं प्रसन्न करायचं आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर केला तरी चालेल किंवा मग तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला जरी हा उपाय केला तरी काही हरकत नाही. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर तुम्ही सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा आणि जर बघा संध्याकाळी करणार असाल तर सायंकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत करा हा उपाय, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ जी असते ती तिन्ही सांजेची वेळ सकारात्मक लहरी जास्त असतात, म्हणून हा जर उपाय आपण केला तर त्याचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पाटावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ना तुम्ही तुपाचा दिवा लावा, जर तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी चालेल. नंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जर एकत्र फोटो असेल तर तुम्हाला तो त्या पाटावरती ठेवायचा आहे. जर नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंची मूर्ती जी आहे ती ठेवली तरी चालेल. ती नसेल तर तुम्ही विठ्ठलाची मूर्ती ठेवा आणि तीही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची मूर्ती आहे ती ठेवू शकता, पाटावरती ठेवायची. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णूंना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायची. यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असेल असं घ्यायचा, कुंकू घ्यायचं, कुंकवाचा गंध तयार करायचा आणि त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक तयार करायचा आहे. स्वस्तिक करताना तुम्हाला मधले 4 बिंदू आणि कडेच्या 2 लाईन आवर्जून द्यायचे आहेत. आता हा नारळ तुम्हाला पाण्याभोवती इथेच ठेवायला सांगितलेला आहे. तर बघा, ह्या नारळाची शेंडी देवाकडे होईल अशा पद्धतीने हा नारळ पाटावरती ठेवायचा आणि यासोबतच 5 बदाम हे जे आहेत ते नारळाच्या बाजूला ठेवायचे. त्यानंतर नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर बघा तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे नारळ संपूर्ण दिवस तिथे देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा नारळ देवघरासमोर फोडायचा आहे आणि हा जो फोडलेला नारळ आणि बदाम जो आहे तो प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये खायचा. बाहेरील व्यक्तीस कोणास अजिबात हा नारळ खायला द्यायचा नाही. जर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला केला तर तुमच्या घरात कितीही मोठी गोष्ट असेल, किती मोठ्या अडचणी असतील, दुःख असेल तर ते दूर होतील. कुटुंबातील प्रगती होईल, सदस्यांची, घराची भरभराटी होईल, तसेच घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर या आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घेऊन तुम्हाला 5 अगरबत्त्या घ्यायचे आणि एक फूल घ्यायचं पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं आणि हा नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आणि हा नारळ तुम्हाला त्या मंदिरात देवाच्या चरणी अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या इच्छा, मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. हा नारळ आपला न फोडताच तिथे अर्पण करून यायचा आहे. तर अशा वेळी तुम्हाला हा नारळाचा उपाय एकादशीला करायचा आहे आणि हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. हे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.